नमस्कार मित्रांनो, आपल्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तर सर्वांना गुड मॉर्निंग. तर आज रविवार, सुट्टीचा दिवस आहे मित्रांनो आज, त्यामुळं चला म्हणलं आज इकडं आलो आहे बघा. रात्री याय वाज कोकऱ्यांना ते बारकेपर्यंत थोडं खायला न्यायचं ते आलो आहे. तर चला म्हणलं आता जाता एक व्हिडिओ काढावा. तर मित्रांनो आज रविवार आहे आणि आज सुट्टीचा दिवस आहे. आज बघू जमलं तर आपल्याला, शक्यतो जमतं जमतं लोंढा जाणार आहे मी, पण बघूया तरी कसं काय आता करत होतं घरी. अजून धान्य वाळायला टाकायचं, अजून आपल्याला आज भरपूर काम आहे इथं. परत कॉलेजचं थोडं काम आहे, पण ते घरी लिखाण काम आहे, पण बघू आता कसं काय होतं आहे त्याच्या ह्याच्यावरती अँड डिपेंड. तर मित्रांनो तुम्हाला म्हटलं आपण एक ग्राफिकचे कामं करतो, त्याचा आपण एक व्हिडिओ करणार आहे. तर मित्रांनो विषय काय, तर कोणाला ग्राफिकची जे आपल्या लग्नपत्रिका असतात, बड्डे बॅनर, तसेच जे सोशल मीडियावर जे आपल्या सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण जे हे करतो आपलं ॲडव्हर्टाईज, ते आपण ती सर्व कामं करत असतो. ते तुम्हाला मी एक व्हिडिओ करून त्यात सगळं आपलं जे डेमो डेमो आहे ते मी सर्व डेमो दावेलच, त्यात काही विषय नाही. तर मित्रांनो काल मी एक शॉर्ट व्हिडिओ सोडलेली, भरपूर तुम्ही चांगला प्रतिसाद दिला. तर अशाच प्रकारे तुम्ही चांगला प्रतिसाद देत राहा, म्हणजे कसं विषय आपला हर्ड होऊन जाईल. तर चला मित्रांनो भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तेव्हा पाहत राहा आपलं ब्लॉग चॅनल आणि बघू नेक्स्ट ब्लॉग जमला आज काढा तर मी नक्कीच काढेल. चला मित्रांनो भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.